Jalna च्या यमुना नगरामध्ये मुलीच्या छेडछाडीला विरोध केला म्हणून वडिलांना मारहाण करण्यात आली. दोन टवाळखोरांनी या मुलीच्या वडिलांना लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मिडियावर सध्या व्हायरल होतोय. चंदनझिरा पोलिसांनी दोन आरोपींना या प्रकरणामध्ये अटक केलेली आहे.
आय भैया तम फोन लाव, लवकर लाव. हम्म, दिवे दिवे दिवे. आय भैया नको मारू रे. अरे आय भैया नको. पोलिसाला फोन लाव, फोन लाव, तुझ्या पोलिसाला, तुझ्या पोलिसाला.
आपल्या मुलीची छेड काढतात म्हणून या टवाळखोरांना वडिलांनी अडवलं, पण त्याचा राग मनात धरून या नराधमांनी वडिलांनाच बेदम मारहाण केली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. खोतकरजी, अत्यंत धक्कादायक हा व्हिडिओ आहे. मुलीची छेडछाड केली म्हणून वडील जर रोखत असतील तर त्या नराधमांनी अशा पद्धतीनं मारहाण करणं फार चुकीचं आहे. आपण या प्रकरणाची माहिती घेतली आहे?
नाही, मी मुळामध्ये मी आता असेंब्लीमध्ये आहे आणि मी या प्रकरणाची माहिती घेतो आता.
हम्म. हम्म.
मला निश्चितपणे आता मला माहीत पडलं की अशा प्रकारची काही घटना घडलेली आहे आणि हे गंभीर प्रकरण दिसतंय.
हम्म.
मी गेलो की ताबडतोब माननीय police अधीक्षक यांच्याशी बोलेल आणि कठोरातली कठोर कारवाई या ठिकाणी करायला होईल.
हम्म. हम्म.
महिलांच्या किंवा मुलींच्या छेडछाडीच्या संदर्भामध्ये अशा घटना घडत असतील तर हे गांभीर्याने घेतलं जाईल आणि त्यांच्यावरती कारवाई केली जाईल आणि कठोरातली कठोर कारवाई केली जाईल, हा शब्द तुम्हाला मी देतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. पण तुम्ही पोलिसांशी याबाबत लगेच बोलताय का? त्यांना कुठल्या सूचना याबाबत देताय का?
मी ताबडतोब police अधीक्षक यांच्याशी बोलतो, त्यांना सांगतो की यामध्ये लक्ष घाला.
हां.
मी आता हाऊसमधून आहे, मी बाहेर पडलो की माननीय police अधीक्षक यांच्याशी बोलतो आणि त्वरित कारवाई करायला लावतो.
हम्म. हम्म, हम्म. पण अशा पद्धतीच्या गोष्टी पुढे घडूच नाहीत यासाठी वचक बसणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे. संपूर्ण Jalna मध्ये याबाबत याबाबत काहीतरी उपाययोजना होणं आवश्यक असेल, त्या दृष्टीने आपण कुठलं पाऊल उचलणार?
नाही, शंभर टक्के अशा गोष्टीवर वचक बसला पाहिजे आणि अशा अमानुष पद्धतीनं मारहाण करणं हे तर फारच गंभीर आहे आणि तेही मुलीच्या बाबतीमध्ये.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा की कायदे एवढे कठोर असताना सुद्धा अशा प्रकारचे लोक जर कायदे हातात घेत असतील तर त्यांना सबक शिकावं लागेल, त्यांना बिलकुल टोकाचं त्यांना नीट करावं लागणार त्यांना.
हम्म. हम्म. बर, धन्यवाद अर्जुन खोतकरजी, आपण pudhari Newsशी याबाबत संवाद साधलात यासाठी. Jalna च्या यमुनानगरमधली ही घटना आहे, त्याची दृश्य आपण बघतोय. मुलीच्या छेडछाडीला विरोध केला म्हणून वडिलांना बेदम मारहाण करण्यात आली. प्रतिनिधी गौरव साळी सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलूया. गौरव, हा सगळा प्रकार जो घडलेला आहे त्याबाबत आता वडिलांच्या प्रकृतीचे म्हणजे नेमके काय तपशील आहेत, ते नेमके कुठे आहेत आणि याबाबत पोलिसांनी दखल घेतलेली आहे का, कुठली कारवाई झाली आहे का?
अगदी खऱ्या आपण जर पाहायला गेलं तर धक्कादायक घटना जी ती JALNA शहरातील चंदनझिरा police ठाणे हद्दीतील यमुनानगर रेसिडेन्सीमध्ये घडलेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर मुलीची छेड काढण्याला विरोध केल्याप्रकरणी मुलीच्या वडिलांना दोन टवाळखोरांनी बेदम मारहाण केलेली. लाठ्याकाठ्यांनी हा मारहाणीचा व्हिडिओ जो आहे तो आता व्हायरल झालेला आहे.
हं.
आपण जर पाहायला गेलं तर ही धक्कादायक घटना जी आहे ती आज उघडकीस आलेली आहे आणि आता या प्रकरणी आता चंदनझिरा police ठाण्यामध्ये दोन
हं.
जलद गतीने तपास करत या दोन टवाळखोरांच्या मुसक्या देखील आवळलेल्या आहेत. गेलं ते दोन टवाळखोर वडिलांच्या मुलीला अक्षरशः त्याची होती आणि या छेडछाडीला विरोध केल्याप्रकरणी त्या वडिलांना त्या दोन टवाळखोरांनी लाठ्याकाठ्यांनी मारहाण केलेली आहे.
हं.
चक्क रस्त्यावर त्यांना लाठ्याकाठ्यांनी मारलेला आहे.
हं.
आणि यावेळी आपण जर पाहायला गेलं तर मुलींचा आक्रोश देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे की तुम्ही माझ्या वडिलांना मारू नका, ही मुलगी व्हिडिओमध्ये म्हणत आहे.
हं.
पण जर पाहायला गेलं तर या प्रकरणी आता चंदनझिरा पोलिसांनी जलद गतीने तपास करून दोन टवाळखोरांना अटक केलेली आहे आणि या प्रकरणी आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलिसांकडून पुढील तपास जो आहे
हं. हं.
घटना आता JALNA शहरात उघडकीस आल्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे.
बरं गौरव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.